Air इंडियाच्या सेवेचा अनेकदा अनेकांना फटका बसल्याचं उदाहरण आपण पाहिलं आहे. आता केंद्रीय मंत्र्यांनाच एअर इंडियाच्या वाईट सर्व्हिसचा फटका बसलाय. केंद्रीय मंत्री Shivraj Singh Chouhan यांना भोपाळ ते दिल्ली या प्रवासात तुटलेली खुर्ची मिळाली. याबाबत क्रू मेंबरला तक्रार केल्यानंतर व्यवस्थापनाला सांगूनही ते सीटचं तिकीट विक्रीसाठी ठेवल्याचं सांगण्यात आलंय. या सगळ्या प्रकारानंतर Shivraj Singh Chouhan यांनी एक्सवर पोस्ट लिहित संताप व्यक्त केलाय. चौहान त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, मला भोपाळवरून दिल्लीला यायचं होतं. मी air india फ्लाईट क्रमांक ए I four three सिक्सचं तिकीट काढलं होतं. मला सीट क्रमांक एट सी मिळाला होता. मी सीटवर बसल्यावर लक्षात आलं की सीट तुटलेली आहे, बसण्यासाठी अडचण होत होती. खराब सीट होती तर ती तिकिटासाठी का ठेवली असं वैमानिकाला विचारताच त्यांनी सांगितलं की व्यवस्थापनाला आधीच सांगितलं होतं की ही सीट योग्य नाही, तिचं तिकीट विकलं नाही पाहिजे. अशी ही एकच सीट नाही आहे, आणखी देखील सीट आहेत. काही यात्रींनी मला त्यांच्या सीटवर बसण्याचा आग्रह केला, पण माझ्यासाठी दुसऱ्याला त्रास का द्यावा? मी याच सीटवर बसून प्रवास करण्याचा निर्णय घेतला. मला वाटत होतं की टाटांकडे air india गेल्यानंतर तिची सेवा चांगली झाली असेल, पण हा माझा भ्रम निघाला. आता चौहान यांनी त्यांची खंत व्यक्त केल्यानंतर एअर इंडियाकडून देखील यावर प्रतिक्रिया आलेली आहे. एअर इंडियाने झालेल्या प्रकाराबद्दल खेद व्यक्त केलेला आहे. या सगळ्यावर आता तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.